जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मंचर ए पी एम सीमध्ये बाजारभाव काय होते कांद्याला पाहूयात. एखाद दुसरे वक्कल चारशे चाळीस ते चारशे एक्कावन्न रुपयाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर गोळे कांदे चारशे अकरा ते चारशे तीस रुपये असा बाजारभाव होता. एक नंबर कांदा चारशे अकरा ते चारशे एकवीस रुपये, मीडियम सुपर तीनशे नव्वद ते चारशे रुपये, गोल्टा गोल्टी दोनशे पन्नास ते तीनशे पंच्याहत्तर रुपये, कमी कलर असलेले कांदे चॉकलेटी कांदे तीनशे पासष्ट ते तीनशे पंच्याऐंशी रुपये, तर बदले कांदे एकशे पन्नास ते तीनशे अकरा रुपयापर्यंत विकले गेले. मंचर ए पी एम सीमध्ये आठवड्यातून तीन दिवस, रविवार, मंगळवार आणि गुरुवार असे तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.